नमस्कार, आज आपण अ, कांद्याच्या प्लॉटवर आलो आहोत. तर यातील येथील शेतकऱ्यांनी कांद्याच्या कांद्यासाठी आपलं केरनचं मार्गदर्शन घेऊ, त्यांच्या कांद्यामध्ये काय बदल झाला हे आपण पाहून घेऊ. अ, साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, आता आपण तुम्ही या कांद्याला आपलं टेक्नॉलॉजी वापरली का?
हो, वापरली.
बरं, आता किती एकराचा प्लॉट आहे हा?
एक एकराचा आहे सर्वसाधारण.
स- हा एक एकराच्या जवळ प्लॉट आहे. तर तुम्हाला कांद्याला टेक्नॉलॉजी वापरलं तर काय बदल दिसतोय बरं? म्हणजे
चांगल्या पद्धतीचे फुटवे झालेत, कांदा चांगला आहे, क्वालिटी.
आता आपण पाहू शकतो हा किती दिवसाचा कांदा आहे बरं?
चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे.
चाळीस पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे. अगदी दहा ते बारा बारापर्यंत फुटवा झाला आहे. माना जाडे आणि गाठ पण धरलेली ना, मुळे आता उठ तुटून तुटून आलेले आहे.
हो. हो.
खाली पण तुम्ही पाहू शकता, बरोबर. म्हणजे वाढ चांगली झालेली आहे.
मना जाड.
हा का हा मुळी भरपूर आहे, मुळ्यांचं प्रमाण भरपूर आहे, फुटवा भरपूर आहे आणि उंची पाहायला गेलं तर दीड महिन्यात उंची पाहू शकता, अगदी दोन अडीच फुटापर्यंत उंची पोट कांद्याची वाढलेली आहे ना.
हो, दोन अडीच फुटापर्यंत आहेच ना उंची.
कांद्याची उंची पण आहे, आता साईज पण व्हायला लागलेली आहे, माना पण जाड आहे ना.
हो हो.
आता पाहायला गेलं तर आता वातावरण तुम्ही पाहू शकता खराब आहे किती, खरं ढगाळ वातावरण आहे, सगळ्यात धुई आहे.
खराबच आहे, ढगाळ वातावरण आहे सर.
आणि आपला का प्लॉट बघू शकता पूर्णपणे काळोखी चांगली आहे, काळोखी पण काळोखी भरपूर आहे, म्हणजे कुठं वातावरणाचा इफेक्ट काय लय दिसत नाही, बरोबर.
हो, काळोखी भरपूर आहे. नाही नाही.
मग तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानीच.
बरोबर. नवीन नवीन लागवडीला सुद्धा तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली घेतलेली आज, बरोबर.
टेक्नॉलॉजी वापरणार आहे. हो.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.